लय दिवस झाले तू आता भेटला नाही. कोण आलं रे? पंकज दादा आला. पंकज दादाला आपल्याला सांगितलंच नाही येऊन राहिला म्हणून. हा, richieला माहिती नाही, मला माहिती नाही, पप्पाला पण माहित नाही. बेल्ट त्याचं लय लय वेळचं चालू होतं मला बाहेर नाही म्हणून. चाल म्हणतो बाहेर.
जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. खूप सर्दी झालेली आहे, त्याच्यामुळे आवाज माझा पूर्णपणे खराब येईल, तर त्याकडे थोडंसं दुर्लक्ष करा. पण खूप दिवस झाले व्हिडिओ काही येत नव्हते, हे तब्येतीमुळे सर्दी झालेली होती खूप आणि त्याच्यामुळे व्हिडिओ काही केले नाही. पण आता म्हटलं थोडं सुरुवात करावी, कारण बऱ्याच कमेंट आहे आणि बऱ्याच वेळा म्हणजे भरपूर ताई कमेंटमध्ये तर म्हणतातच, पण अशा भेटल्यानंतर आता एका ठिकाणी लग्नाला गेली होती मी, तिथे भेटल्या काही, तर काही मार्केटमध्ये पण भेटतात, तर ताई रोज व्हिडिओ टाकत जा. आता इथून पुढे नक्कीच प्रयत्न करेन मी रोज व्हिडिओ टाकणार आहेच, पण असं म्हणते मी, पण काही ना काही थोडंसं माझी तब्येत बिघडते आणि ते व्हिडिओ राहतात तर राहूनच जातात. तर पंकज आलेला होता, त्याने आम्हाला कोणालाच माहिती नाही, तो अचानक आला. आणि तुरीचे सोले होते, तुरीच्या सोल्याची मसाला भाजी, मसाल्याची कोणतीही भाजी पंकजला खूप आवडते. तर घरी केलेला मसाला असतो हा माझा वर्षभरासाठी, स पाच सहा महिने जातो, वर्षभरासाठी राहतो तो, पण मी वर्षभराचा करतच नाही, पाच सहा महिने जाईन असाच करते. तर तुरीचे सोले अगोदर भाजून घेतले, त्याच्यानंतर कढईमध्ये लसूण तेल टाकलं आणि इकडे खलबत्त्यामध्ये तो घरी केलेला मसाला, त्याच्यानंतर कांदा लसूण मसाला आणि ग्रेव्ही मसाला, सुहाना ग्रेव्ही मसाला मार्केटमध्ये नॉनव्हेजसाठी सहज मिळतो, पण मी अशा साध्या भाज्यांमध्ये पण टाकत असते जेव्हा मसाला भाजी करायची असली तेव्हा. तर तो मसाला एक एक दीड चमचा टाकला की छान भाजी होते, कोणत्याही प्रकारचं वाटण करायची गरज नाही. नाही तर कधी कधी असं होतं एक दोघांची भाजी असते आणि वाटण करायचं असलं की एक तर ती भाजी खूप घट्ट होते किंवा काही पातळ होते, पण या पद्धतीचा मसाला करून ठेवलेला असला की वाटणही करायची आवश्यकता नाही आणि चार पाच जणांचीही करायची असली या अशा या मसाल्यामध्ये तरी पण होऊन जाते. असं म्हणजे खूप पातळ होत नाही, काही नाही, व्यवस्थित जे प्रमाण आहे आपल्या ते लक्षात राहते की नाही, एवढं एवढं घेतलं की बरोबर होऊन जाते. तर भाजी पण व्यवस्थित होते. आणि ते मग ते जे खडा मसाला आहे तो भाजा, त्याच्यानंतर मिक्सरमध्ये वाटा, तर ते तो जो वेळ आहे तो पण यामुळे वाचतो. तर असा जर मसाला करून ठेवला ना, आज मसाला पण करणार आहे मी, कारण थोडंसं त्याच्यामध्ये प्रमाणामध्ये थोडा फरक बदल करणार आहे, तर ते समजेलच तुम्हाला. तर तो मसाला चांगला तेलामध्ये कर परतून घेतला आणि त्याच्यानंतर पाणी टाकलं आणि ते जे तुरीचे सोले भाजून ठेवलेले होते ते टाकले. शिजायला याला थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण पण एक नेहमीपेक्षा अर्धा एक कपभर तरी जास्त टाकायचं, म्हणजे शिजायला वेळ लागतो याला. साय झालेली होती तर त्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकून ठेवलं, लिंबू पिळून ठेवलं थोडंसं, म्हणजे संध्याकाळपर्यंत ती व्यवस्थित होऊन जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी केलं जाते याचं तूप. त्याच्यामध्ये अगोदर तर सांबार टाकला, मग वरून पण टाकला, परत चिरून ठेवलेला होता तो. आणि भाजी शिजायला याला काही खूप वेळ नाही लागत, एक पाच दहा मिनिटांमध्ये शिजून जाते. आणि भाजी तयार झाल्यानंतर असं वाटतच नाही आपल्याला की ही साध्या मसाल्याची आहे, नुसता मसाला टाकलेला आहे. फक्त मसाला टाकताना थोडा ओला करून टाकायचा. वाटणाची पण भाजी याच पद्धतीची होते, चवही तशीच लागते, कारण पूर्ण खडा मसाला त्या मसाल्यामध्ये असतोच, त्याच्यामुळे चवीमध्ये काही फरक नाही पडत. आणि शिजले की नाही तर हात बोट असे बोटानं थोडंसं हे झाले, प्रेस झाले की लगेच ही भाजी शिजल्या जाते. सगळे कामं झाले आणि त्याच्यानंतर ओटा पण पूर्ण साफ करून ठेवला. आणि richieच्या गळ्यातला जो धागा आहे तो तुटलेला होता. अगोदर साधाच धागा होता, पण श्रेया म्हणे थोडंसं या पद्धतीने करत असते मी बऱ्याच वेळा. पंकजच्या हातामध्ये बांधायचं असले की तेजसला पण करून दिलेलं होतं मागे दादाच्या मुलाला. तर अगदी सोपं आहे हे, करत होते तर म्हटलं छोटासा व्हिडिओ काढूया याचा. अगदी सोपा आहे. बोटामध्ये जर घेतला ना पायाच्या तर खूप फास्टमध्ये होतं, पण हे मी थोडंसं इथे बांधलं धागा, हा बऱ्याच वेळा निसटला माझ्याकडून आणि शेवटी मी जसं करते नेहमी पद्धतीने त्याच पद्धतीने केलेला आहे. तर या पद्धतीने असं जर केलं तर तो धागा जर ओढला तर लगेच पूर्ण निघून पण जातो. शेवट करताना तो जो धागा आहे तो इकडूनच काढ काढायचा, म्हणजे जे धागा ओढल्यानंतर हे निघालं तर तसं ते निघणार नाही. या पद्धतीने करत जायचं जसं व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे मी त्या पद्धतीने. हा मुल मुलांच्या हातामध्ये पण चांगलं दिसतंय, मुलींच्याही हातामध्ये. आणि त्याच्यामध्ये जर मणी टाकले मध्ये मध्ये तर ते मुलींच्या पायामधलं ते पण होतं याने. तर प्रकार एकच आहे, पण याच्यामध्ये जर बदल करत गेलं तर वेगवेगळे प्रकार बरेच होतात. आणि याची आडी काही खूप कठीण नाही, अगदी सोपी आहे. कारण पायाच्या बोटामध्ये घेतलं की खूप फास्ट होतं माझ्याकडून. तर शेवटी तसंच केलं मी जसं नेहमी करते तसं. आणि नंतर जो धागा आहे डाव्या हातामधला जो धागा आहे माझा तो पूर्ण काढून घ्यायचा, म्हणजे मग ते निसटत नाही. तर पूर्ण झाल्यानंतर अशी वेणी वेणी दिसते, छान दिसते. याच्यामध्ये घुंगरू पण होता अगोदरच्या धाग्यामध्ये त्याच्या, पण त्याने ते तोडलं ना, हरवलं कुठेतरी. घुंगरू जर असला तर तो चालायला लागला की छान असं आवाज येतो त्याचा.
सिट सिट हम्म बसतो ते बसतो. सिट इकडून इकडून धागा लावा.
ढिलं. ए तू शांत बसतो का? मग मी बांधत
सीट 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 सीट.
नाही. तुझाच आहे, तुझाच आहे, तुझाच आहे, बांधतच नाही मी. <laughs> किती नाटक.
रिजू
फिट्ट होतो काय का बघ बरं.
नाही
बांधू तर देत नाही तो. पाय असा बांधला तर फिट्ट होईल का?
ऐकणार रे.
आंघोळीच्या वेळेस हा निघतो.
नाही, मस्ती कर मस्ती कर.
त्याला त्याला समजायला वेळ लागतो की ही वस्तू आपलीच आहे. बघ
बघ बघ
पाह दे कसा दिसतो richie माझा. हां इकडे इकडे बघ, इकडे बघू दे मला कसा दिसतो.
तसा असतो.
घुंगरू पण हिच्यातलं, घुंगरू कुठं तरी पाडलं पहिल्या धाग्यातलं यानं. ब्रशिंग करणं लागते, केस गळायला लागले.
आता बसलं.
गुणाचं आहे बा.
घुंगरू आहे घरात.
यानं पाडलं कुठं तरी पहिल्या धाग्यातलं.
नाही कुठे ठेवेल ते, मीच ठेवलं होतं पण मला आठवण नाही राहिला.
आवाज जरा खराब येईल कारण सर्दी झालेली आहे. तर मसाला करत असते मी वर्षभरासाठी, मसाला कधीच करत नाही. तर उन्हाळ्यामध्ये केला की दिवाळीपर्यंत, दिवाळीच्या थोडंसं पुढे मागे, आणि आता केला की तो उन्हाळ्यापर्यंत पुरतो, म्हणजे खराब पण होत नाही. खराब तर तसा मसाला होतच नाही, वर्षभरही राहतो. पण वर्षभराचा न करता मी असा सहा सात महिन्याचा, पाच सहा महिन्याचा असंच असा पुरेन असाच करत असते. तर तो मसाला संपलेला आहे आता आणि मसाला भाजणार आहे. चक्कीबद्दल बऱ्याच कमेंट आहे. तर हा मसाला पण मी यावेळेस चक्कीमध्येच काढणार. त्या चक्कीवर चक्कीवर जवळपास सर्व लिहिलेलं आहे, तर त्याच्या त्याच्यानुसार दळायचं आहे. तर मसाला मी आतापर्यंत काही दळला नाही, त्याच्यामध्ये बाहेरूनच आणला, पण यावेळेस मसाला पण दळून पाहणार आहे. आणि बऱ्याच कमेंट आहे की ताई ज्वारी निघते का, तर ज्वारीचं पीठही निघतं, कळण्याचं ते पण निघतं, त्याच्यानंतर पापडाचं पण, पण पापडाचं, गहू, ज्वारी सर्व, बाजरी सर्व लिहिलेलं आहे त्याच्यावर, आणि त्याच्यानुसारच मी दळत असते. आता काही चक्क्यांमध्ये फरक आहे. बाबांकडे माझी जी चक्की आहे त्याची कंपनी बंद झालेली आहे आता, तर ती काही मार्केटमध्ये मिळत नाही. बाबांना घ्यायची होती तेव्हा आम्ही खूप शोधली, पण ती काही कंपनीच बंद झालेली आहे म्हणतात. आणि त्याच्यानंतर बाबांकडे घेतलेली आहे ती पण चांगली आहे. त्याच्यात ज्या चाळण्या आहे त्याच्यामध्ये थोडाफार फरक पडत असेल, कंपनी बदलली की काही ना काही फरक तर होतोच. तर
तेच आहे, पण सर्व निघतं, त्याही चक्कीवर सर्व निघतं. आता मशीन आहे ती एखाद्याची खराब, काय एक दोन एखादी कमेंट असेल त्याच्यावर की आमची चांगली नाही निघाली, पण बाबांकडे आहे. आता आमच्या शेजारी जे आहे, शेजारी असं क्वचितच एखादा दोन घर असेल की त्यांच्याकडे चक्की नाही, सगळ्यांकडे आहे. काही बॉक्सवाले आहे, काही साधे आहे. तर त्यांच्या पण सगळ्यांचे म्हणजे जे आहे की असं कोणीच नाही म्हणत की आमची खराब निघाली, चांगलं दळलं जातं. जी साधी होती माझ्या अगोदरची त्याच्यापेक्षा ही बॉक्सवाली मला आवडलेली आहे, चांगली आहे, पीठ पण उडत नाही. आणि साध्या चक्कीमध्ये चार किलो तीन किलो गव्हाच्या वर काढलं की थोडी गरम व्हायची ती, आणि ते पीठ आहे ते पण थोडंसं उंड्यासारखं व्हायचं मध्ये मध्ये जास्त जर गरम झाली. उन्हाळ्यामध्ये खूप कमी पीठ निघायचं त्याच्यामध्ये. पण या चक्कीमध्ये काहीच आता काहीच प्रॉब्लेम नाही. आता तरी हिला घेऊन चार पाच वर्ष पाच सहा वर्ष तरी झालीच असतील नक्की नाही. ते व्हिडिओ टाकलेला आहे मी चक्की घेतली तेव्हाच, तर पाच सहा वर्ष तरी झाले असतील तेव्हापासून म्हणजे चांगलंच दळते. तर चक्कीबद्दल बऱ्याच कमेंट आहे, बऱ्याच खूप, की ताई हे सांगा ते सांगा. प्रत्येक कमेंटचं उत्तर दिल्यापेक्षा म्हटलं एका व्हिडिओमध्ये सांगून द्यावं आपण. तर अगदी चांगली आहे चक्की. आणि पण ही कंपनी, एका ताईची कमेंट आलेली होती की आम्हाला हीच कंपनी घ्यायची, खामगावमधल्याच आहे त्या ताई. तर खामगावमध्ये नाही, कंपनीच बंद झालेली आहे ती, त्याच्यामुळे ही कंपनीची चक्की नाही भेटत. दुसऱ्या कोणत्याही घेतल्या तरी चालतात, बॉक्सवाले चांगले आहे. बाबांकडे गेल्यानंतर मी त्यांच्या चक्कीचा एकदा रिव्ह्यू देईन तुम्हाला, म्हणजे कंपनी कोणती आहे ती सध्या चालू आहे. आता मध्ये गेली होती मी यात्रेसाठी, तर तेव्हा असं ठरवलं ठरवून जाते की आपण यावेळेस गेले की चक्की दाखवू, पण तिथे गेल्यानंतर सगळं विसरून जाते. तर मसाला करायचा आहे, मसाल्याचं प्रमाण मी रेसिपी चॅनलवर पण टाकलं आणि या चॅनलवर पण टाकलेलं आहे, पण यावेळेस थोडासा बदल करणार आहे त्याच्यामध्ये. खडा मसाला जो आहे जास्त न वापरता धने जास्त वापरणार आहे, कारण मसाला जास्त खायला नाही पाहिजे म्हणतात, पण धने आहे, धने थोडे जास्त घेणार आहे आणि मसाल्याचं प्रमाण कमी घेणार आहे. सर्व मसाले भाजून घेणार आहे मी. जे काय आहे प्रोसेस ती काही दाखवणार नाही की कशा पद्धतीने करते, कारण याच्या जे आहेत ह्या व्हिडिओ याचा पूर्ण आहे चॅनलवर, त्याच्यामुळे डिटेलमधलं काही सांगत नाही, फक्त प्रमाण सांगते. धने यावेळेस मी अर्धा किलो घेतलेले आहे, अर्धा किलोपेक्षा थोडे कमी आहे, अर्धा किलोतले थोडेसे काढून घेत ठेवले असे, म्हणजे शंभर ग्रॅम काढले असतील जास्तीत जास्त, त्याच्यापेक्षाही कमी असतील. तर अर्धा किलोच धने धरून चालायचं. अर्धा किलो धने आहे एक पाव, त्याला फूल आहे, आणि बाकीचं जे आहे मसाल्यातलं जे खडा मसाला आहे तो शंभर शंभर ग्रॅम आहे सर्व. तर धने दरवेळेस मसाला करते मी तेव्हा एक पाव धने असतं आणि एका पावाचं सर्व जे बाकीचं प्रमाण आहे ते सारखं असतं. फक्त धने यावेळेस वाढवलेले आहे, कारण मसाल्याचं प्रमाण कुठेतरी असं वाटत होतं की जास्त आहे त्याच्यामध्ये, तर त्याच्याचमुळे धने अर्धा किलो घेतलेले आहेत. अर्धा किलो ते थोडे काढून ठेवले समजा.
तर आता हा मसाला पूर्ण झाल्यानंतर कसा होतो याचं प्रमाण आणि त्याच्यानंतर एखादी भाजी केल्यानंतर समजेल की व्यवस्थित झाला का किंवा कुठे काही कमी पडलेला आहे का, तर केल्यानंतर समजेल, कारण हे प्रमाण आता मी वाढवलेलं आहे. या प्रमाणातला मसाला मी आतापर्यंत काही केलेला नव्हता, दरवर्षी करायची तो तोच करायची एक पाव धने वापरून, पण यावेळेस म्हटलं पाहू थोडंसं वेगळं करून, तर चांगला जर झाला तर समजेलच तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये, आणि कुठे मसाला कमी जर वाटला तर तेही समजेल. तर हे पूर्ण मी आता भाजून घेते. भाजताना तेलाचं प्रमाण खूप कमी वापरायचं, धन्यामध्ये आणि याच्यामध्ये तर वापरायची गरजच पडत नाही, कारण तेल जर जास्त असलं तर मसाला जो आपण काढायला जातो, बाहेरच्या चक्कीवाले पण सांगतात की तेल कमी वापरून भाजा, आणि मिक्सरमध्ये काढायचं असलं तेव्हाही तेलच कमी वापरायचं. खोबरं जे आहे बाहेरून जर दळून आणत असाल तुम्ही तर खोबरं त्याच्यामध्ये टाकू नका. खोबरं जर टाकलेलं असलं तर इथले चक्कीवाले तरी काढून देत नाही, तुमचे तिकडचे जर देत असतील काढून तर अगोदर विचारा, आणि जर काढून देत नसतील तर खोबरं मिक्सरमध्ये काढून घ्यायचं. एक पाव खोबरं याला पुरेसं होऊन जातं. आणि मिरच्या एक पाव, तर मिरच्या जर खूप तिखट असतील तर कमी घ्यायच्या, कारण तो मसाला तिखट झाला की बाकीचा तिखट आपण टाकूच शकत नाही मग. तर त्याच्यासाठी मिरच्या टाकताना मिरच्या जर खूप तिखट असतील तर अर्धा पावच टाकायच्या, आणि फिक्या असतील तर एक पाव टाकल्या तरीही चालतात. तर मिरच्याचं प्रमाण हे मिरची ती कशी आहे.
चक्कीमध्ये दळताना सुरुवातीला फक्त धने टाकले, कारण पूर्ण मसाला जर टाकला असता तर त्याच्यामध्ये अडकण्याची असं वाटलं मला कुठेतरी की तो अडकू शकतो, तर त्याच्यामुळे ते काही टाकला नाही, धनेच टाकले. धने निघायला काही जास्त वेळ लागला नाही. त्या चक्कीवर लिहिलेलं होतं की पाच नंबरची चाळणी वापरा, पाच नंबरची चाळणी वापरूनच काढले सुरुवातीला, पण खूप जाड आले. त्याच्यानंतर परत तीन नंबरची चाळणी वापरून परत काढला. तर चक्कीवर लिहिलेलं आहे तसं सुरुवातीला त्या प त्या पद्धतीनेच केलं, पण त्याच्यानंतर आपल्या मनानेही करावं लागतं. तर खूप जाड आले आलेलं होतं ते पाच नंबरच्या याने. आणि चक्कीसोबत सात प्रकारच्या चाळण्या भेटतात. आणि फूल आणि ह्या बाकीचा जो मसाला आहे तो तसाच ठेवला. मसाला खूप सारा वापरलेला नाही आहे मी यावेळेस. फूल आहे, त्याच्यानंतर कलमी, नाकेसर, भेंडी विलायची आणि कर्णफुले हेच आहे. बाकी जो त्या अगोदर मसाला करायची मी तर त्या डब्यामध्ये भरपूर यायचा, तर तो एका पावामध्ये सर्वच यायचं जवळपास. आणि हे पण जे मसाला आहे हा मी मोजून घेतलेला नाही, शंभर ग्रॅम असेल किंवा त्याच्यापेक्षा पण कमी असेल, शंभर ग्रॅम तर नसेलच असं वाटतं मला, त्याच्यापेक्षाही कमी असेल. धने निघायला काही जास्त वेळ लागला नाही, कारण पाच नंबरची चाळणी लावलेली होती. आणि हे जे आहे च चक्कीचं, याच्यातून असं वाटलं मला की भेंडी विलायची फूल कुठेतरी अडकू शकतं, आणि कर्णफुले पण थोडंसं असं असतं ना त्याला पाते पाते, तर त्याच्यातून जाणार नाही, त्याच्यामुळे ते धन्यासोबत टाकलं नाही तर त्याचा माझाच फायदा झाला, कारण ते नंतर निघालंच नाही त्याच्यामध्ये. मिक्सरमध्ये फिरवलं एक दोन वेळाच, जास्त वेळ नाही लागत. तसा जर मिक्सरमध्ये काढायचं म्हटलं याला तर खूप वेळ जातो, धने पण लवकर निघत नाही. त्याच्यानंतर बाकीचा जो मसाला आहे तो पण काढा चाळा, परत त्याला परत काढा, खूप वेळ जातो मिक्सरमध्ये. आणि चक्कीमध्ये एवढा वेळ नाही गेला. तर जे बाकीचा मसाला होता तो मिक्सरमध्ये फरक एक दोन वेळा फिरवला मी, म्हणजे जे फूल आहे हे असं क असं जाड जाड आहे, मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर ते थोडं बारीक झालं, तर त्याच्यानंतर ते पटकन निघलं चक्कीमध्ये, जास्त वेळ नाही लागला त्याला. आणि आता असं फूल टाकलं तर त्या पात्यामध्ये ते अडकत होतं. खूप वेळ फिरली चक्की पण तरी ते खालून वर खालून वर तेच असं तेच यायचं परत परत. त्याच्यामुळे मग मिक्सरमध्येच काढलं पूर्ण आणि परत चक्की लावली. इथे दिसत असेल तुम्हाला, परत ते फुल परत रिपीट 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 तेच तेच येत होता.
फुल जे आहे ते थोडंसं असं अडकल्यासारखं वाटतं, खाली नाही गेलं.
आता हे मिक्सरमध्ये जास्त असं जाड जाडच केलेलं आहे, एक दोन वेळा फक्त फिरवलं मिक्सर, फक्त जे भेंडी विलायची हे असं जाड जाड होतं ना, तर ते या पद्धतीचं झालं. आता त्याच्यामध्ये मिक्स करून परत चक्की लावली. तर आता लावलेली आहे मी तीन नंबरची चाळणी. दोन नंबरच्या चाळणीवर याच्यात गहू गव्हाचं जे पीठ आहे ते अगदी व्यवस्थित निघतं. दोन नंबरच्या चाळणीवर ज्वारीचं पण निघतं, कळण्याचं पण मी त्याच्यावरच काढते, बाजरीचं पण त्याच्यावर, आणि बेसन पण माझं त्याच्यावरच असतं. दोन नंबरची चाळणी एकदा लावून दिली की तिला बदलायची गरजच पडत नाही. फक्त जेव्हा रोडगे वगैरे करते मी कढईमधले तर तेव्हा तीन नंबरच्या चाळणीवर करत असते, बाकीच्या चाळण्यांचा कधी काही उपयोग आलाच नाही. तर हे आता पूर्ण मिक्स केलं आणि याला दळायला थोडा वेळ लागला. आता हे जास्तही होतं आणि चाळणी पण बारीक लावलेली होती आणि हे असं जात नव्हतं पटापट, तर त्याच्यामुळे मशीन याचा चक्कीचाच ब्रश आहे त्यानं थोडं थोडं त्याला या पद्धतीने केलं, व्यवस्थित निघालं. आणि मसाल्याचा वास खूप छान येत होता तिथल्या तिथे, असं व्हिडिओमध्ये सांगणं शक्य नाही. तर शेवटचं राहिलेलं ते पण या ब्रशनेच हे करून टाकलं. आणि ही चक्की साफ करणं पण खूप काही कठीण नाही आणि वापरणं तर अजिबातच कठीण नाही. याला खालचा जो स्टीलचा भांडा आहे ते आणि त्याला दोन प्रकारचे असं प्लॅस्टिकचं येतं, त्याच्यामध्ये तो कपडा जो आहे तो पॅक होतो. या चक्कीला आहे आणि बाबांकडे जी चक्की घेतलेली आहे त्याला ते प्लॅस्टिकचं चाललेलं आहे, त्याच्यावर कपड्याची काही आवश्यकता नाही. तर ते पण चांगलं आहे आणि हे पण, हा कपडा पण मी काही समजा दोन तीन वेळा दळण वगैरे केलं की असं असं स्वच्छ धुवून ठेवत असते. आणि आता पण अगोदर गव्हाचं दळण केलेलं होतं, तर त्याच्यानंतर हे कपडा भांडं सर्व धुतल्यानंतर आणि पूर्ण साफ केल्यानंतरच तिचा वापर केला आणि पूर्ण मसाला इथं तयार झाला. व्हिडिओमध्ये थोडासा याचा रंग वेगळा दिसून राहिला, तसा जर हा मसाल्याचा रंग जर म्हणाल तर मार्केटमधला जो महाराजा मसाला येतो असा थोडासा काळपट रंग असतो त्याचा, त्या पद्धतीने झालेला आहे, पण व्हिडिओमध्ये काही तो दिसला नाही.
तर इथे आता हा मसाला पूर्ण कंप्लीट झाला. चाळलं याला चाळणीने मी तर काहीच नाही निघालं, अगदी कमी प्रमाणात, की असं वाटलंही नाही ते परत काढावं म्हणून. तेवढं टाकूनही दिलं तरीही चाललं, अगदी कमी निघालं आणि मसाला खूप छान झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा आणि इथून पुढे रोज व्हिडिओ येतील शक्य झाल्यास. तर भेटू परत, धन्यवाद.